श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला एक उपाय करायचा आहे. कशासाठी बघा, आपल्या अवतीभोवती काही असे शत्रू असतात. आता शत्रू म्हणजे काय आपल्याला माहीत नसतं की आपल्याबद्दल कोण काय विचार करत आहे, कोण कशा पद्धतीचे आपल्याबद्दल भावना ठेवत आहे. आपल्या घरामध्ये तर येतात, आपल्या आजूबाजूलाच हे लोक राहतात, पण आपल्यासमोर आपल्या तोंडावरती खूप चांगलं चांगलं खूप गोड गोड बोलतात, पण बाहेर गेल्यानंतर आपल्याबद्दल खूप वाईट विचार करतात, लोकांना आपल्याबद्दल खूप वाईट काही ना काही सांगत असतात. असे हे जे काही शत्रू असतात याला आपण काय म्हणत असतो, हितशत्रू. तर ह्या शत्रूंचा जो त्रास आपल्याला होत असतो हा त्रास आपल्याला होऊ नये. काय होतं, यांची जी नजर असते ना तर ती आपल्या घराला लागत असते आणि नजर ज्या वेळेस लागते घराला त्यावेळेस काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जाते आणि आपल्या घरातला नजर लागल्यामुळे घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद ह्या गोष्टी व्हायला सुरुवात होत असतात. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये शनिवारी आपल्याला एक 7 काळ्या मिरीचा उपाय करायचा आहे. काळी मिरी जी असते ना तर ती शत्रुनाशासाठी अतिशय महत्त्वाची असते. शत्रुनाश करण्यासाठी जर तुम्ही काळी मिरीचे जे काही उपाय असतात ते केले तर नक्कीच आपल्या जीवनातले जे काही दुःख, त्रास, शत्रुपीडा आहे त्या तर दूर होताच, पण त्याचबरोबर काळ्या मिरीमुळे काय होतं की माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घराकडे आकर्षित होते. काळ्या मिरीच्या काही उपायाने तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी चाललेले आहात आणि ते काम तुम्हाला असं वाटतंय की ते पूर्ण झालंच पाहिजे, तर त्या कामासाठी जात असताना जर तुम्ही काळी मिरीचे काही उपाय केले तर ते उपायसुद्धा तुमचे अगदी कारगर असे ठरत असतात. तर जर एखाद्या कामासाठी तुम्ही महत्त्वाच्या चाललेले आहात आणि तुम्हाला असं वाटतंय की आपलं ते काम झालंच पाहिजे, तुम्ही आता एखाद्या इंटरव्ह्यूसाठी चाललेले आहात, एखाद्या कोर्टची केस वगैरे आहे, तर असं वाटतंय तुम्हाला ते काम आपलं झालंच पाहिजे, त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला एक छोटासा उपाय सांगते. आपला जो मुख्य दरवाजा आहे ना, मुख्य दरवाजाच्या बाहेर एक काळी मिरी ठेवायची आहे आणि आपला उजवा पाय प्रथम त्या काळ्या मिरीवरती ठेवायचा आणि मागे न वळून बघता सरळ पुढे आपल्या ज्या कामासाठी आपण चाललेलो आहोत ना त्या कामासाठी जायचं. बघा 100% यश हे तुमच्या हातामध्ये येईल. तर हे असे छोटे छोटेसे आणि खूप छान छान उपाय आपण काळ्या मिरीचे करू शकतो. याने जीवनातला शत्रुपीडा, शत्रुबाधा, दुःख, संकटे, अडचणी, दोष दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख संपत्ती वाढेल, घराचं गोकुळ होईल, असे काही उपाय असतात. तर त्यातलाच एक छोटासा उपाय तुम्हाला सांगत आहे. शनिवारी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आणि शनिवारी कधी करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. आता कोणत्याही महिन्यातल्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर तुम्ही काय करायचं आहे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, 5 काळ्या मिरीचे दाणे घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत तर 5. काळी मिरी घेताना ती तुटलेली किडलेली वगैरे अशी घेऊ नका, अगदी व्यवस्थित गोल जी काळी मिरी असते तर ती बघून तुम्हाला घ्यायची आहे.
त्यानंतर तुम्हाला असं वाटतंय की आता आपल्याला स्वतःलाच हा त्रास होत आहे, तर तुम्हाला स्वतःवरून तुमच्या ह्या ज्या काळ्या मिरी आहेत तर त्या डोक्यावरून 7 वेळेस तुम्हाला फिरवायच्या आहेत. किती वेळेस? 7 वेळेस. 5 काळ्या मिरीचे दाणे घ्यायचे, स्वतःवरून 7 वेळेस तुम्हाला फिरवायचे. किंवा आता तुमच्या घरातला एखादा व्यक्ती आहे, तुम्हाला वाटतंय की त्याला कोणाच्या तरी दृष्ट लागलेली आहे, कोणाची तरी नजर आहे तर त्या व्यक्तीला लागलेली, तर तुम्हाला त्याच्या डोक्यावरून ही 7 काळी मिरी जी आहे तर ती 7 वेळेस तुम्हाला फिरवायची आहेत. 5 काळी मिरी 7 वेळेस फिरवायची. त्यानंतर घरातून बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर तुम्हाला घराच्या म्हणजे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल ना तिथे तुम्हाला उभं राहायचं आहे. 4 दिशेला 4 काळी मिरी फेकायची आणि 5वी जी काळी मिरी आहे तर ती वरती आकाशामध्ये आपल्याला फेकायची आहे. आणि हे फेकत असताना माझ्या जीवनातला जो काही शत्रुपीडा आहेत, माझ्या जीवनातले जे काही संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत तर ते नष्ट झालेले आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा उपाय जो आहे करायचा आहे. आणि उपाय झाल्यानंतर घरी यायचं. घरी येत असताना प्रथम आपले पाय, मुख्य आपला जो दरवाजा असतो तर त्या दरवाजामध्ये आपले पाय प्रथम स्वच्छ व्यवस्थित धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. आता फ्लॅटमध्ये राहत असाल तर बाहेर जर पाणी नसेल तर काय करायचं आहे, अगोदरच उपाय करण्या अगोदरच एक तांब्याभर पाणी बाहेर आणून ठेवा, त्यानंतर उपाय करा आणि त्यानंतर मग परत उपाय झाल्यानंतर घरात प्रवेश करत असताना पाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. कारण का आपल्यासोबत हे जे काही दोष असतात परत रिटर्न येत असतात, त्यामुळे कधीही कोणताही उपाय ज्यावेळेस तुम्ही करता तर त्यावेळेस त्याचे जर आपल्याला रिझल्ट पाहिजे असेल तर उपाय केल्यानंतर लगेच हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतरच आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा असतो. आता हा उपाय तुम्ही शनिवारी कधीही करू शकता, दिवसभरामध्ये करा किंवा शक्यतो करून संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळी म्हणजे कधी 5 नंतर तुम्ही कधी हा उपाय करू शकता. आणि हा उपाय किती शनिवार करायचा आहे तुम्हाला, तर 7 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचे फायदे होतील. 5 काळी मिरी 7 वेळेस डोक्यावरून फिरवायची, त्यानंतर 4 दिशेला 4 फेकायच्या आणि एक जी उरलेली असेल तर ती ब्रह्मांडामध्ये फेकायची, म्हणजेच आकाशामध्ये फेकायची. आणि म्हणायचं आहे की माझ्या जीवनातला सर्व जो काही दोष आहे तर तो दूर झालेला आहे. परत का सांगते, कारण अगदी व्यवस्थितपणे आपल्याकडनं हा उपाय व्हावा, चुकू नये, त्यासाठी मी परत हा उपाय रिपीट तुम्हाला सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने 7 शनिवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, जीवनातला जो काही शत्रू त्रास आहे, शत्रू बाधा आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होईल, घराचे गोकुळ होईल, घरामध्ये सुखसंपत्ती वाढेल. ज्यावेळेस हे दोष, त्रास, संकट आपल्या अवतीभोवती असतात ना तर तुम्ही कितीही प्रयत्न करा त्याचा कोणताच फायदा हा आपल्याला होत नाही. मग त्यामुळे आपल्या प्रयत्नांना, आपल्या कष्टाला जर आपल्याला असं वाटतं की यश यावं तर त्यावेळेस आपण हे उपाय करावे. बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल की सर्व त्रास दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळालेलं असेल. जे कोणतं काम हातात घेतलेलं असेल त्या कामामध्ये आपल्याला यश मिळालेलं असेल आणि जे काही शत्रू आपल्याला त्रास देत आहेत ना, तर त्या शत्रूंचा त्राससुद्धा आपल्याला होणार नाही. आणि शत्रू आपल्याबद्दल जर वाईट विचार करत असेल तर त्या वाईट विचारसुद्धा त्यांचे संपतील. तर असा छोटासा आणि छानसा उपाय तुम्हाला करायचा आहे. कोणताही खर्च नाही आहे उपायासाठी. काळी मिरी आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते, नसेल तर घेऊन या आणि आवर्जून हा उपाय करून बघा. याने आपल्या मुलांना लागलेली दृष्टसुद्धा तुम्ही काढू शकतात. त्याचबरोबर जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या जर दूर करायच्या असेल तर श्रद्धा आणि विश्वास ठेवून 7 शनिवार उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. उपाय आपण करतो पण काय होतं, त्या उपायांवरती आपण थोडीशी अंधश्रद्धा दाखवतो, तर त्यावेळेस त्या उपायांचा पाहिजे तसा मग आपल्याला फायदा होत नाही. त्यामुळे उपायांवर अंधश्रद्धा न दाखवता मनामध्ये भाव असेल तर उपाय करत चला, नक्कीच त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळतील. माता लक्ष्मीला प्रार्थना करा, आज हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जा, होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. शनिवारी केले जाणाऱ्या उपायांमुळे जीवनातला शत्रुपीडा, शत्रुबाधा, त्याचबरोबर जे काही अडचणी आहेत, शनिग्रहांचा जो काही त्रास आपल्याला होत आहे तर तो त्राससुद्धा आपल्याला दूर होत असतो. बघा, खूप कष्ट करतो पण तरीही ते कष्टाचं चीज होत नसेल तर काही उपाय करत चला, त्याने जेणेकरून जे काही ग्रह कुठेतरी त्रास देत आहे, राहू, केतू, शनी हे जे ग्रह कुठेतरी त्रास देत आहे ना, तर त्यांचा त्राससुद्धा आपला दूर होण्यासाठी मदत होत असते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.